याच्याचमुळे तुमचा जो व्यवसाय आहे तो थांबलेला आहे आणि तुमचे कस्टमर सुद्धा तुमच्या दुकानात येत नाही. असं चेअरवरती टाइमपास करायचा, स्क्रोल करायचं, रील्स बघायचे, त्याच्याचमुळे तुमचा व्यवसाय थांबलेला आहे आणि म्हणून तुमच्या दुकानात कस्टमर येत नाही. तर कस्टमर येण्यासाठी किंवा आपला वेळ कसा आपण कस्टमर सोबत घालू शकतो त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मग मंडळी, तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता किंवा तुमचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे पण त्याच्यामध्ये आपण काय ऍड करू शकतो किंवा कस्टमरला मस्त आपण म्हणतो ना कस्टमर आलंय पण काहीतरी वस्तू त्याने काहीतरी आमच्या दुकानातून घेऊन जावं, ह्या सगळ्या ट्रिक, ह्या सगळ्या आयडिया मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर आपण बॉटम वेअरचं कलेक्शन बघणार आहोत. बॉटम वेअर तुम्हाला अगदी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला स्टार्टिंग मध्ये मी दाखवत आहे. स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये जर घ्यायचं असेल तर अजमेरा फॅशन आपल्यासाठी बेस्ट आहे. आपल्यासाठीच नाही तर कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. एवढं प्रीमियम क्वालिटीमध्ये सगळे कलेक्शन मिळत असतात. वेगवेगळ्या क्वालिटी, वेगवेगळ्या रेंज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पुढचं तुम्हाला दाखवते चिकनकारी वर्क आहे. पॅकेजिंग बघा, एकदम प्रॉपर पॅकेजिंग असते. वर्क असो किंवा तुम्हाला प्राइस रेंज असो, एकदम फिनिशिंग प्रॉपर, म्हणजे आपण म्हणतो ना समाधानी असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी मिळते. आपण थोडंसं याला खोलून बघूया की कसं डिझाईन असणार आहे. ग्रीन आहे, बॉटल ग्रीन कलर आहे. या पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणजे वेगवेगळे कलेक्शन, वेगवेगळे व्हरायटीज ठेवा. बॉटम वेअर असं आहे की त्याच्यावर कुर्ती आहे, वन पीस आहे, क्रॉप टॉप आहे, प्लाझो वगैरे ह्या गोष्टी कॉम्बिनेशनच्या हिशोबाने वेअर करायला बेस्ट असतात. आणि आपल्या कॉलेज गर्ल्स मुली असतात त्यांच्यासाठी कसं रोज नवीन हवं, रोज आपल्याला वेस्टर्न वेअर नवीन हवा, बॉटम वेअर आपल्याला वेगवेगळी हवी, तर याच पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यायचे असतात. लेगिन्स असो, जेगिन्स असो किंवा बॉटम वेअर मध्ये वेगवेगळे कलेक्शन आता खूप येत आहे आणि लिटरली आपल्याला स्वतःलाही नसतं माहिती, तेवढं कस्टमरला माहिती असतं. पुढचं तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. पॅन्ट मध्ये कलेक्शन आहे, फुल स्ट्रेचेबल तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. बऱ्याच बॉटम वेअर मध्ये स्ट्रेचेबल येतच असतं, पण बऱ्याच यांच्यामध्ये सायझेस येत असतात, जसं की सायझेस एल असेल, XXL असेल, कशामध्ये 38 असेल, 40, 42 अशा या पद्धतीने तुम्हाला सगळ्या सायझेस सुद्धा मेंटेन करून दिल्या जातात. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर नवीन व्यवसाय असेल काय हरकत नाही, व्यवसाय कसा स्टार्ट करायचा, तुम्ही मार्जिन कशी लावू शकता. आणि मगाशीच मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं ना, जर तुम्ही असा वेळ वाया घातला ना तर तुमचे कस्टमर सुद्धा येणार नाही की ते म्हणतील अरे काय नाही असंच बसलेलं आहे, असंच ओपन करून घेतलंय दुकानाने, काय चालत नाहीये. तर तुम्हाला कस्टमरला बोलवण्याची ट्रिक सांगते तुम्हाला. जसं व्हॉट्सअपला तुम्ही ग्रुप बनवू शकता. सेकंड असं आहे की तुमच्या दुकानापासून थोडं 1-1.5 किलोमीटरवर तुम्हाला पोस्टर लावायचे तुमच्या दुकानाचं, तुम्ही दुकानात काय ऑफर ठेवलेली आहे किंवा दुकानामध्ये तुम्ही कुठले कुठले कलेक्शन ठेवलेले आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या पोस्टरवर, त्या पॉम्पलेटवर तिथं छापा, कस्टमरला अट्रॅक्शन करा किंवा तुम्ही तिथं तुमचा एक व्यक्ती उभा करा, त्यांना सांगा की आमचं शॉपमध्ये या पद्धतीने ऑफर चालू आहे, या पद्धतीने आम्ही कलेक्शन ठेवत असतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आपल्या दुकानासाठी, जर दुकान पुढे आपल्याला वाढवायचं असेल तर ह्या सगळ्या तुम्ही आयडियाज यूज करू शकता. इथे सगळे टोटल कलेक्शन असतात. बॉटम वेअर मध्ये पण या साईडला तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये तुम्हाला बॉटम वेअरचे कलेक्शन मिळणार आहे. प्लाझो मध्ये तुम्ही हे बघू शकता, रिओन मध्ये तुम्हाला हा प्लाझो कलेक्शन मिळणार आहे. बघा, तुमच्या एरियात जर चालत असेल ना, मी तरी सांगते चालव नको चालव, पण जर आपला व्यवसाय असला तर आपल्याला सगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. कुठलं कस्टमर कुठली व्हरायटीज मागेल किंवा कुठलं ग्राहक आल्यानंतर आपल्याकडून व्हरायटीज डिमांड करेल, आपल्याकडे असलंच पाहिजे. नाहीतर आपण कस्टमरला सांगणार आहोत की बाबा थांब, 8-4 दिवसाने मी तुझ्यासाठी मागवतो, मग तू ये. मग त्याच्यापेक्षा ते कस्टमर तुमच्या दुकानात येण्यापेक्षा ते दुसऱ्या दुकानातून घेऊन घेईल ना. त्याच्याच अगोदर तुम्ही सगळे कस्टमरासमोर सांगितलं की आमच्याकडे अवेलेबल आहे, सेम डिझाईनचा नाहीये पण मिळतं जुळतं मी तुम्हाला डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करतो. ऍटलिस्ट कस्टमर बघितल्यानंतर ते नाराज तरी नाही होणार, ते तुमच्याकडून ते तरी कलेक्शन घेऊन जाईल. दुसरं कलेक्शन बघा बांधणीमध्ये आहे, खूप सुंदर कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला प्लाझो हे कलेक्शन मिळणार आहे. इथे कलेक्शन असतात सेट वाईज, बल्क वाईज, म्हणजे ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण बेस्ट आहे, कारण होलसेलमध्ये आपण ज्या पण वस्तू घेतो त्या आपल्याला स्वस्तात पडत असतात, भले ते जास्त क्वांटिटीमध्ये असतात. म्हणजे बॉटम वेअर मध्ये जसं 7चं 8चं 6चं काहीतरी बंच असतं, त्या पद्धतीने जर आपण कलेक्शन घेतलं आपल्याकडे व्हरायटीज होते, क्वालिटी होते, रेंज पण म्हणून जाते आणि कस्टमरला दाखवण्यासाठी सुद्धा आपल्याला मजा वाटते आणि कस्टमर बघितल्यानंतर पण खुश होतो आणि आपण स्वतः सुद्धा खुश होत असतो. मग येत आहेत ना अजमेरा फॅशन मध्ये, इथे टोटल जे कलेक्शन आहे ते आपल्याला मिळत असतात. बल्क वाईज होलसेल मध्ये डील करणारं हे प्लॅटफॉर्म असणार आहे. मंडळी, तुमच्यासाठी खूप फॅसिलिटीज आहे. जर तुम्ही सुरत स्टेशनला आले तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा आहे आणि जर तुम्हाला घरून मागवायचं असेल तर तुमच्यासाठी व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटीज मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.